नमस्कार, सर्व प्रेक्षकांचं मशाल न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. शहापूर तालुक्यामध्ये लाच प्रकरणी वन विभागाच्या दोघांना अटक झाली आहे. खर्डी भागातील मोडक सागर धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील वाळूची वाहतूक करण्यासाठी वन विभागाच्या संरक्षित क्षेत्रातून वाहतुकीस परवानगी देण्यासाठी लाचेची मागणी करण्यात आली होती. या प्रकरणी शहापूर प्रादेशिक वन विभागातील दोन कर्मचाऱ्यांना शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी रोख रक्कम घेताना अटक केली आहे. या वन कर्मचाऱ्यांनी प्रति ट्रक 75,000 रुपये याप्रमाणे सहा वाळू वाहूक ट्रकसाठी एकूण 4,50,000 रुपयाची मागणी केली होती. परंतु तडजोड अंती प्रत्येक ट्रकचे 35,000 रुपये याप्रमाणे सहा ट्रकचे 2,10,000 रुपयाची रोख रक्कम घेताना वनपाल भगवान जयराम भोईर, वय वर्ष 57, आणि वनरक्षक नितीन हुकुमचंद राठोड, वय वर्ष 38, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कारवाईत शुक्रवार दिनांक 9 जानेवारी रोजी अटक करण्यात आली. ही कारवाई खर्डी वाडा मार्गावर बाग्याचा पाडा येथे करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ठाणे येथील पथकाने दोघांनाही अटक केली असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, mashalnews network.